नमस्कार, Ashwini Annapurna kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. अवघ्या काही दिवसांनी गौरी गणपती येणार आहे आणि गौरी गणपतीसाठी आज आपण फराळी रेसिपी पाहणार आहोत. तर फराळी रेसिपीमध्ये आज आपण अगदी जिभेवर ठेवताच विरघळणारे असे मऊसूत रवा बेसन लाडूची रेसिपी पाहणार आहोत. बऱ्याचदा जेव्हा आपण हे रवा बेसनचे लाडू बनवतो ना, त्यामध्ये तुपाचा आपल्याला अचूक अंदाज येत नाही किंवा रवा जास्त होतो, कधी बेसन पीठ जास्त होतं. तर असं होऊ नये यासाठी अगदी परफेक्ट हे लाडू कसे बनवायचं याची सगळी डिटेल माहिती मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ अजिबात कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. पहिल्यांदा जरी तुम्ही हे लाडू बनवले ना तरीही अजिबात लाडू तुमचे जराही कुठे बिघडणार नाही. अगदी नवशिके जरी असाल ना त्यांनासुद्धा हे लाडू जमतील. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी, सिंपल, सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा.
रवा बेसन लाडू बनवण्यासाठी या ठिकाणी मी मेजरिंग कपाने बरोबर दोन कप एवढं बेसन पीठ घेतलेलं आहे. हे जे बेसन पीठ आहे रेडीमेड बेसन पीठ घेतलेलं आहे किंवा तुम्ही डाळ दळून जे आणलेलं रवाळ बेसन पीठ असतं ते सुद्धा या ठिकाणी हे लाडूंसाठी वापरू शकता किंवा बाजारामध्ये सुद्धा रवाळ बेसन पीठ किंवा लाडूंसाठीचं बेसन पीठ येतं ते सुद्धा या ठिकाणी वापरू शकता किंवा घरातलं सुद्धा वापरू शकता. तर आता हे मेजरिंग कपाने मी घेतलेलं आहे. वजनी म्हणाल तर अडीचशे ग्रॅम म्हणजे पाव किलो प्रमाणात हे बेसन पीठ घेतलेलं आहे. आता सेम कपाने आपल्याला दोन कप रवा घ्यायचा आहे. जेवढं बेसन पीठ आपण घेतलेलं आहे तेवढाच रवा, वजनी म्हणाल तर सेम अडीचशे ग्रॅम. हे रवा बेसन लाडू बनवण्याचं साधं आणि सोपं प्रमाण सांगते. अडीचशे ग्रॅम तुम्ही रवा घेतला, अडीचशे ग्रॅम बेसन पीठ घेतलं, अडीचशे ग्रॅम साखर घेतलेली आहे. तिन्हीही आपल्याला समप्रमाणात घ्यायचं आहे, अगदी परफेक्ट प्रमाण आहे. तुपाचं प्रमाण आपल्याला थोडंसं कमी लागणार आहे. इथे आपण दोनशे ग्रॅम म्हणजे इथे साधारणतः एक मोठा कपभर आपल्याला साजूक तूप लागणार आहे. म्हणजे दोन कप रवा आणि दोन कप बेसन पिठासाठी एक मोठा कप आपल्याला साजूक तूप लागणार आहे. तूपसुद्धा आपण इथं वितळलेलं नाही तर घट्टच घेतलेलं आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला खमंग भाजून घ्यायचं आहे. आता हे जिन्नस भाजण्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला जाड तळाची कढाई घ्यायची आहे. सुरुवातीला आपण रवा भाजून घेऊया. त्यात एक मोठा चमचाभर तूप टाकलेलं आहे. रवा भाजण्यासाठी जास्त तूप लागत नाही, फक्त आपल्याला बेसन पीठ भाजण्यासाठी थोडंसं जास्त तूप लागणार आहे. रवा भाजण्यासाठी अगदी थोडं तूप आपण ह्या तुपामध्ये हा रवा भाजू शकतो. गॅस आपल्याला मध्यम ठेवायचा आहे. मस्त असा सोनेरी रंगावर येईपर्यंत हा रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आणि हा जो रवा आहे हा आपल्याला अगदी बारीक रवा घ्यायचा आहे, म्हणजे झिरो नंबरचा जो रवा मिळतो ना तोच रवा आपल्याला हा लाडूंसाठी वापरायचा आहे. कुठेही जाड रवा आपल्याला हे लाडू बनवण्यासाठी वापरू नका, नाहीतर आपले जे लाडू आहे हे जास्त करकर लागतील. त्यासाठी शक्यतो आपल्याला इथे झिरो नंबरचा जो रवा असतो तोच वापरायचा आहे हे लाडू बनवण्यासाठी. तर बोलता बोलता आपलं मस्त असं रवा छान असा भाजला गेलेला आहे, हलकासा ब्राऊन झालेला आहे. अजिबात जास्त डार्क करायचा नाही, काढून घेऊया.
त्यानंतर सेम कढाईमध्ये आता दोन चमचेभर तूप टाकून घेऊया आणि त्यावरती बेसन पीठ भाजून घ्यायचं आहे. तर आता एकदाच सर्व जे तूप आहे ते आपल्याला टाकायचं नाही, तर हे पीठ भाजत असताना आपल्याला थोडं थोडं तूप यामध्ये घालायचं आहे. सुरुवातीला दोन चमचे घातलेलं आहे. थोडं थोडं तूप वापरायचं आणि हे जे बेसन पीठ आहे आपल्याला मस्त असं खमंग भाजायचं आहे. बेसन पीठ भाजायला थोडासा वेळ जास्त लागतो. गॅस आपल्याला कुठेही वाढवायचा नाही. लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे जे बेसन पीठ आहे हे छान असं खमंग भाजायचं आहे. मध्यम गॅसवरती भाजलं तरीही चालेल, गॅस कुठेही मोठा करायचा नाही, नाहीतर या बेसन पिठाचा कच्चेपणाचा वास जात नाही. फक्त हे रंगाने डार्क होतं आणि बेसन पीठ व्यवस्थित भाजलं जात नाही. तर आता यामध्ये अजून तुपाची आवश्यकता आहे, त्यात अजून एक चमचाभर तूप टाकलं. तर हे जे लाडू बनवत असताना जे बेसन पीठ आपण वापरणार असू ते थोडंसं चांगल्या क्वालिटीचं वापरायचं, म्हणजे आपल्या लाडूंना रंगही फार छान येतो. किंवा चणा डाळ जर घेणार असेल तर तीसुद्धा थोडीशी चांगल्या क्वालिटीची घेतली तर आपल्या लाडूंना मस्त असा रंग येतो. तीसुद्धा गिरणीवरून थोडीशी जाडसर दळून आणायची आणि हे लाडू बनवायचे. तर या ठिकाणी आता मस्त असं भाजत भाजत मी थोडं थोडं तूप टाकत टाकत तर हे पीठ मस्त असं भाजलं गेलेलं आहे. हे पीठ जसं जसं भाजत जातं तसं तसं आपोआपच जे तूप आहे ते सोडायला सुरुवात करते. तर या ठिकाणी तुम्हाला दिसतच असेल बेसन पीठ छान असं भाजत आलेलं आहे आणि तूपसुद्धा सोडायला लागलेलं आहे. जसं जसं हे पीठ भाजत जाईल तसं तसं हे हातालासुद्धा हलकं लागत जाईल आणि याचा रंगसुद्धा हलकासा लाईट होत जाईल. तर या ठिकाणी बऱ्यापैकी हे आपलं पीठ भाजलं गेलेलं आहे. आता ह्या स्टेजला आपल्याला काय करायचं आहे तर यामध्ये थोडंसं साधारणतः दोन ते तीन चमचे पाणी टाकायचं आहे. त्यामुळे आपले जे लाडू आहे ना मस्त असे दाणेदार तयार होणार आहे. हीच ती खास ट्रिक आहे आपले लाडू जे आहे हे दाणेदार होण्यासाठी. तर ही ट्रिक नक्की वापरा, लाडू आपले अगदी मस्त असे तयार होतात. किंवा ह्यामध्ये जर तुम्हाला पाणी वापरायचं नसेल तर तुम्ही दोन चमचे दूध वापरू शकता, त्यानेही मस्त असे रवाळ आणि दाणेदार लाडू आपले तयार होणार आहे. आता लाडूंना रंग छान यावा असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही यामध्ये दोन चमचा पाण्यामध्ये थोडासा पिवळा कलर टाकून या स्टेजला ह्यामध्ये मिक्स करू शकता. तर छान असं एकजीव झालेलं आहे. या ठिकाणी आता ह्यामध्ये आपण जो रवा भाजून घेतलेला होता तो आपण ह्यामध्ये मिक्स करून देऊया. बेसन पीठ छान व्यवस्थित भाजल्याच्या नंतरच आपण ह्यामध्ये जो भाजलेला रवा आहे तो मिक्स करायचा आहे आणि त्यानंतर गॅस बंद करायचा. आणि हे मिश्रण एकजीव झाल्याच्या नंतर हलकंसं कोमट होईपर्यंत आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे, म्हणजे रवासुद्धा या बेसन पिठामध्ये छान असा मुरला जाईल.
आणि
तर आता हे छान व्यवस्थित मी या कढाईमध्ये व्यवस्थित करून घेतलेलं आहे. झाकण ठेवून देऊया. सा आपण यामध्ये साखर जी आहे ही हे मिश्रण थोडंसं कोमट झाल्याच्या नंतर टाकून घेणार आहोत. तर हे मिश्रण थोडंसं कोमट होऊ देऊया. साधारणतः पंधरा ते वीस मिनिटे या ठिकाणी झालेलं आहे. आता हे मिश्रणसुद्धा बरंचसं कोमट झालेलं आहे, हाताला सोसवतंय म्हणजे बरंचसं हे कोमट झालेलं आहे. आता या स्टेजला आपल्याला ह्यामध्ये पिठी साखर घालायची आहे. तर पिठी साखर किती घालायची आहे तर आपण दोन वाटी म्हणजे दोन कप इथे आपण बारीक रवा आणि दोन कप इथे बेसन पीठ घेतलं होतं. तर त्यासाठी आपल्याला दीड कप एवढी पिठी साखर, जर वजनात म्हणाल तर ही पाव किलोच आहे. पिठी साखर, रवा आणि बेसन पीठ या सगळ्यांचं जे प्रमाण आहे हे आपल्याला सम घ्यायचं आहे. तर आता तुम्हाला जर जास्त गोड नको असेल तर थोडीशी पिठी साखर तुम्ही कमी करू शकता किंवा अजून थोडे गोड हवे असेल तर थोडंफार प्रमाण तुम्ही वाढवू शकता. आता हे एकदा मोकळं करून घेतलं, त्यामध्ये आता दीड कप पिठी साखर टाकून घेऊया. तर ही पिठी साखरचं जे प्रमाण आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त ठेवू शकता किंवा बऱ्याच जणांना मधुमेहाचा किंवा डायबिटीसचा प्रॉब्लेम असेल तर त्याऐवजी तुम्ही जी शुगर फ्रीवाली साखर असते तीसुद्धा ही सेम प्रमाणामध्ये या लाडूंमध्ये टाकू शकता. म्हणजे जे शुगरवाले आणि जे डायबिटीजवाले पेशंट आहेत ते सुद्धा हे लाडू आरामात खाऊ शकता. आता ही साखर छान व्यवस्थित हाताने एकजीव करून घेऊया. हे मिश्रण थोडंसं कोमट असायला हवं तेव्हाच यामध्ये आपल्याला साखर मिक्स करायची आहे. पूर्णपणे थंड झाल्याच्या नंतर पिठी साखर घालू नका, नाहीतर व्यवस्थित एकजीव होणार नाही. तर आता हे मिश्रण हलकंसं कोमट असताना यामध्ये आपण पिठी साखर घातली, हाताने एकजीव करून घेतली आणि लगेचच लाडू वळायला घेऊया. तर हे लाडू अगदी पटापट वळले जातात. यामध्ये कुठेही तुपाचं प्रमाण जास्त झालेलं नाही किंवा कमी झालेलं नाही. कमी जर झाले तर हे लाडू अजिबात वळता येत नाही आणि जास्त झाले तर हे लाडू जे आहे हे लगेचच बसतात. त्यासाठी जे आपण प्रमाण वापरलेलं आहे ते अगदी अचूक आहे, त्यामुळे आपले जे लाडू आहे हे अजिबात बसणार नाही. मस्त असे परफेक्ट हे लाडू इथे तयार होतात. तर मस्त असे गोल गरगरीत आपले हे लाडू या ठिकाणी तयार झालेले आहेत.
अजिबात कुठेही लाडूंना जास्त तूप या ठिकाणी दिसत नाही. तर मस्त असा आपला गोल गरगरीत हा रवा बेसनचा लाडू या ठिकाणी तयार झालेला आहे. यावरतून थोडंसं गार्निश करूया, थोडीशी ड्रायफ्रूट लावून घेऊया, म्हणजे अजूनच आपला लाडू छान दिसेल. तर हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, लावला तर लाडू छानच दिसणार आहे. तर या पद्धतीमध्ये मस्त असे पिस्त्याचे काप लावून घेतलेले आहे. तयार झालेला लाडू प्लेटमध्ये काढून घेऊया. अजून एक लाडू आपण बनवून घेऊया. अगदी पटापट हे लाडू तयार होतात, बनवायला सुद्धा जास्त वेळ लागत नाही. दहा मिनिटांमध्ये हे लाडू आपण वळून
वळू शकतो, इतके पटापट हे लाडू होतात. यामध्ये जे तुपाचं प्रमाण आपण घेतलेले आहे ते अचूक आहे. जर तुपाचं प्रमाण कमी झालं तर हे लाडू बांधायला थोडासा हातांनासुद्धा त्रास होतो. तर अगदी आरामात हे लाडू वळले जात आहे, म्हणजे अगदी परफेक्ट या ठिकाणी आपण ह्या लाडूंमध्ये तुपाचं प्रमाण घेतलेलं आहे. तर या ठिकाणी आपला मस्त असा दुसराही लाडू तयार झालेला आहे. तर लाडू पहा काय मस्त असा गोल गरगरीत तयार झालेला आहे. हा लाडू खाताना अजिबात टाळ्याला चिकटत नाही. अगदी हा रवाळ आणि दाणेदार हा लाडू या ठिकाणी आपला तयार झालेला आहे. यावरतून सुद्धा मी थोडंसं किशमिश आणि पिस्त्याचे काप लावून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यावरतून ड्रायफ्रूट लावू शकता किंवा लावायचे नसेल तर नाही लावलं तरीही चालेल. तर लाडू पहा काय मस्त असा या ठिकाणी तयार झालेला आहे. बेसन छान भाजलं गेलेलं आहे, त्यामुळे लाडूला रंगसुद्धा अगदी छान आलेला आहे. तर सेम पद्धतीने सर्व जे लाडू आहे ते या ठिकाणी मी तयार करून घेतलेले आहे. मस्त असे गोल गरगरीत अगदी तोंडात टाकताच विरघळेल असे हे लाडू आपले रवा बेसनचे तयार झालेले आहे. तर यावरतून थोडासा आपण चांदीचा वर्क लावून घेऊया, म्हणजे आपले जे लाडू आहे हे अजूनच छान दिसतील. तर हे लावणंसुद्धा पूर्णपणे ऑप्शनल आहे. तर माझ्याकडे होता त्यामुळे मी यावरतून थोडासा चांदीचा वर्क लावून घेणार आहे. तुमच्याकडे असेल तर लावा, नसेल तर काहीच हरकत नाही. सर्व लाडूंना मी छान असा चांदीचा वर्क लावून घेतलेला आहे. तर आपले हे मस्त असे रवा बेसनचे लाडू जे आहे हे तयार झालेले आहे. सांगितलेलं जे प्रमाण आहे तेच वापरून तुम्ही हे लाडू बनवा, अगदी परफेक्ट माझ्यासारखेच लाडू तयार होणार आहे. म्हणजे इथे मी एक पाव बेसन, एक पाव रवा आणि एक पाव पिठी साखर घेतलेली आहे. त्यासाठी आपल्याला दोनशे ग्रॅम एवढं साजूक तूप लागणार आहे.
या ठिकाणी तुपाचं जे प्रमाण आहे हे तुम्हाला थोड्याफार प्रमाणामध्ये कमी किंवा जास्त लागू शकतं, कारण ते पूर्णपणे चण्याच्या पिठावरती अवलंबून असतं. कारण चण्याची डाळ जर जुनी असेल तर त्याला थोडंसं तूप जास्त लागतं आणि जर नव्या डाळीचं चण्याचं पीठ असेल तर त्याला थोडंफार मी सांगितलेलं जेवढं दोनशे ग्रॅम तूप आहे हे तेवढंच लागू शकतं. तर आता मी एक लाडू तोडून दाखवते, त्यावरूनच तुम्ही ठरवा आपला जो लाडू आहे हा किती मस्त असा रवाळ आणि दाणेदार या ठिकाणी तयार झालेला आहे. तर मस्त असे हे लाडू आपले तयार होतात. तर आपण सांगितलेल्या प्रमाणामध्ये माझे बरोबर सोळा लाडू या ठिकाणी तयार झालेले आहे. दोन लाडू मी साईडला ठेवलेले आहे. तर सांगितलेल्या प्रमाणामध्ये आपले बरोबर सोळा लाडू तयार झालेले आहे. तर मग वाट कसली बघताय, लवकरच दिवाळीला सुरुवात होणार आहे. लगेच लाडू बनवायला घ्या आणि कसे झाले ते सुद्धा मला पटापट कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.